नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं basic education marathi आपल्या चॅनलवर. आपण पाहत आहोत Talathi Bharti 2025-26 प्रश्न उत्तरे स्पष्टीकरण सहित MCQ प्रश्न आहेत. 90 दिवस 90 प्रश्नपत्रिका. आजचा दिवस आहे चौथा. चला तर चालू करूया. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी ज्ञानेश्वरी हे कोणाचे ग्रंथ आहे? तर पहिलं ऑप्शन आहे संत नामदेव, दुसरं ऑप्शन आहे संत तुकाराम, तिसरा ऑप्शन आहे संत ज्ञानेश्वर आणि चौथा ऑप्शन आहे संत एकनाथ. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो संत ज्ञानेश्वर. स्पष्टीकरण पाहणार आहोत. ज्ञानेश्वरी हा संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेला मराठी भाषेतील पहिला मोठा ग्रंथ असून तो भगवद्गीतेचे भाषांतर व टीका आहे. प्रश्न दुसरा आहे, उपमा हा कोणत्या अलंकाराचा प्रकार आहे? तर पहिला ऑप्शन आहे शब्दालंकार, दुसरा आहे अर्थालंकार, तिसरा ऑप्शन आहे व्याकरण आणि चौथा ऑप्शन आहे छंद. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे अर्थालंकार. तर स्पष्टीकरण पाहूत. उपमा हा अलंकार अर्थाच्या सौंदर्यासाठी वापरला जातो. यात एका वस्तूची तुलना दुसऱ्या वस्तूशी केली जाते. तर पुढचा प्रश्न आहे तिसरा, आई या शब्दाचा लिंग कोणते? तर पहिला ऑप्शन आहे पुल्लिंग, दुसरा ऑप्शन आहे स्त्रीलिंग, तिसरा ऑप्शन आहे नपुसकलिंग आणि चौथा ऑप्शन आहे विशेषण. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे स्त्रीलिंग. <clears throat> चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, basic education marathi. स्पष्टीकरण आहे, आई हा शब्द स्त्रीलिंगी असून तो जननीसाठी वापरला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचे प्रश्न आहेत. 90 प्रश्नपत्रिका 90 दिवस पाहणार आहोत. चौथा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता वाक्यप्रचार योग्य आहे? पहिला ऑप्शन आहे मुळीच आवडत नाही, दुसरा ऑप्शन आहे मुळीच आवडते नाही, तिसरा ऑप्शन आहे मुळीच नाही आवडत आणि चौथा ऑप्शन आहे मुळी आवडत नाही. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मुळीच आवडत नाही. तर स्पष्टीकरण आहे, व्याकरणानुसार मुळीच आवडत नाही हा वाक्यप्रचार योग्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पाचवा आहे, अक्षर या शब्दातील अक्ष म्हणजे काय? तर पहिला ऑप्शन आहे न संपणारे, दुसरा ऑप्शन आहे शब्द, तिसरा ऑप्शन आहे लेखन आणि चौथा ऑप्शन आहे उच्चार. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे न संपणारे. अक्षर या शब्दातील अक्ष म्हणजे काय आहे? तर न संपणारे आहे. स्पष्टीकरण आहे, अक्ष म्हणजे नाश न होणारे आणि र म्हणजे ध्वनी, अक्षर म्हणजे नाश न होणारा ध्वनी.
प्रश्न सहावा आहे, तुकाराम गाथा कोणत्या छंदात आहे? तर पहिला ऑप्शन आहे अभंग, दुसरा ऑप्शन आहे ओवी, तिसरा ऑप्शन आहे गझल आणि चौथा ऑप्शन आहे दोहा. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे अभंग. तुकाराम गाथा कोणत्या छंदात आहे? तर अभंग यात आहे. स्पष्टीकरण आहे, तुकाराम गाथा अभंग या छंदात आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे basic education marathi. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. <clears throat> सातवा प्रश्न आहे, सुंदर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पहिला ऑप्शन आहे रमणीय, दुसरा ऑप्शन आहे कुरूप, तिसरा ऑप्शन आहे अप्रिय आणि चौथा ऑप्शन आहे विख्यात. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे रमणीय. सुंदरता या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर रमणीय. स्पष्टीकरण आहे, रमणीय म्हणजे सुंदर व आकर्षक. असेच व्हिडिओसाठी <clears throat> चॅनलला सबस्क्राईब करा. आठवा प्रश्न आहे, वाचणे या क्रियापदाचा भूतकाळ कोणता? तर पहिला ऑप्शन आहे वाचतो, दुसरा ऑप्शन आहे वाचला, तिसरा ऑप्शन आहे वाचणार आणि चौथा ऑप्शन आहे वाचत. वाचणे या क्रियापदाचा भूतकाळ कोणता? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे वाचला. स्पष्टीकरण आहे, भूतकाळात कृती पूर्ण झाल्यामुळे वाचला हा रूप वापरला जातो. अशा प्रकारे महत्त्वाचे प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक 9वा, <clears throat> आणि हा कोणता शब्दप्रकार आहे? तर पहिला ऑप्शन आहे अव्यय, दुसरा ऑप्शन आहे सर्वनाम, तिसरा ऑप्शन आहे क्रियापद आणि चौथा ऑप्शन आहे विशेषण. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे अव्यय. आणि हा कोणत्या शब्दप्रकार आहे? तर अव्यय आहे. स्पष्टीकरण, आणि हा शब्द जोडणारी अव्यय आहेत. तर आणि हा शब्द कोणत्या शब्दप्रकारात आहे? तर अव्यय या शब्दप्रकारात आहेत. दहावा प्रश्न आहे, मराठी भाषा दिन कधी साजरा केला जातो? पहिला ऑप्शन आहे 1 मे, दुसरा ऑप्शन आहे 27 फेब्रुवारी, तिसरा ऑप्शन आहे 15 ऑगस्ट आणि चौथा ऑप्शन आहे 14 एप्रिल. तर बरोबर उत्तर आहे 27 फेब्रुवारी. स्पष्टीकरण आहे, 27 फेब्रुवारी हा कुसुमाग्रजांचा जन्मदिन असून मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा आहे 11वा, कधीतरी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तो पहिला ऑप्शन आहे नेहमी, दुसरा ऑप्शन आहे कधीच नाही, तिसरा ऑप्शन आहे वारंवार आणि चौथा ऑप्शन आहे नेहमीच. तर बरोबर उत्तर आहे कधीच नाही. तर स्पष्टीकरण आहे, कधीतरी म्हणजे कधीतरी, त्याचा विरुद्धार्थ कधीच नाही असा होतो. पुढचा प्रश्न आहे आपला 12वा, स्वतंत्र या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? विद्यार्थी मित्रांनो, पहिला ऑप्शन आहे परावलंबी, दुसरा ऑप्शन आहे स्वयंपूर्ती पूर्ण, तिसरा ऑप्शन आहे दास आणि चौथा ऑप्शन आहे अवलंबी. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे स्वयंपूर्ण. स्वतंत्र या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर स्वयंपूर्ण. स्पष्टीकरण आहे, स्वतंत्र म्हणजे स्वयंपूर्ण, स्वतःवर अवलंबून असलेला म्हणजेच स्वतंत्र असे होते. 13वा प्रश्न आहे, राजा आला हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? पहिला ऑप्शन आहे विधानवाक्य, दुसरा ऑप्शन आहे प्रश्नार्थक, तिसरा ऑप्शन आहे आज्ञार्थक आणि चौथा ऑप्शन आहे नकारार्थी. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे विधानवाक्य. राजा आला हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? तर विधानवाक्य आहे. स्पष्टीकरण, राजा आला हे विधान करणारे वाक्य आहे, त्यालाच आपण विधानवाक्य असे म्हणतो. प्रश्न क्रमांक पुढचा आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, मराठी भाषेचा जनक म्हणून कोण ओळखले जातात? पहिला ऑप्शन आहे वामन पंडित, दुसरा ऑप्शन आहे महादेव गोविंद रानडे, तिसरा ऑप्शन आहे महात्मा फुले आणि चौथा ऑप्शन आहे महर्षी व्यास. तर बरोबर उत्तर आहे महर्षी व्यास. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं स्पष्टीकरण आपण पाहणार आहोत. महर्षी व्यास यांना मराठी भाषेचा जनक मानले जाते, कारण त्यांच्या महाभारतामुळेच भाषेची पायाभरणी झाली. पुढचा प्रश्न आहे 15वा, बोलणे या क्रियापदाचा वर्तमान काळ कोणता? पहिला ऑप्शन आहे बोलेन, दुसरा ऑप्शन आहे बोलतो, तिसरा ऑप्शन आहे बोलेल आणि चौथा ऑप्शन आहे बोलला. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बोलतो. स्पष्टीकरण आहे, वर्तमान काळात मी बोलतो असे रूप वापरले जातात, त्यामुळे बोलणे या क्रियापदाचा वर्तमान काळ कोणता? तर बोलतो असे होते. प्रश्न पुढचा आहे, पाऊस पडत आहे हे कोणत्या काळाचे वाक्य आहे? तर पहिला ऑप्शन आहे भूतकाळ, दुसरा ऑप्शन आहे वर्तमान काळ, तिसरा ऑप्शन आहे भविष्यकाळ आणि चौथा ऑप्शन आहे नकारार्थी. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे वर्तमान काळ. पाऊस पडत आहे हे कोणत्या काळाचे? तर त्याचं बरोबर उत्तर आहे वर्तमान काळ. पडत आहे हे वर्तमान काळ दर्शवते. पुढचा प्रश्न आहे आपला 17वा, द्राक्ष आंबट आहेत हा कोणत्या प्रकारचा वाक्यप्रचार आहे? तर पहिला ऑप्शन आहे म्हण, दुसरा ऑप्शन आहे लोकोक्ती, तिसरा ऑप्शन आहे ध्वन्यनुकरण आणि चौथा ऑप्शन आहे अलंकार. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 1 नंबरचं म्हण. तर आपण या प्रश्नाचं स्पष्टीकरण पाहणार आहोत. <clears throat> द्राक्ष आंबट आहेत ही म्हण म्हणजे जे मिळत नाही त्याला वाईट म्हणणे. <clears throat> पुढचा प्रश्न आहे, परीक्षा जवळ आली आहे या वाक्यात जवळजवळ हा कोणता शब्दप्रकार आहे? तर पहिलं ऑप्शन आहे क्रियाविशेषण, दुसरा ऑप्शन आहे सर्वनाम, तिसरा ऑप्शन आहे अव्यय, चौथा ऑप्शन आहे विशेषण. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे क्रियाविशेषण. परीक्षा जवळ आली आहे या वाक्यात जवळ हा कोणत्या प्रकारचा आहे, शब्दप्रकार आहे? तर अव्यय आहे. तर पुढचा प्रश्न आहे 18वा, सुख. 19वा प्रश्न आहे, सुख या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर पहिला ऑप्शन आहे दुःख, दुसरा ऑप्शन आहे आनंद, तिसरा ऑप्शन आहे हर्ष आणि चौथा ऑप्शन आहे समाधान. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दुःख. सुख या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर दुःख. स्पष्टीकरण आहे, सुखाच्या विरुद्धार्थाला दुःख असे म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे आपला 20 नंबरचा, विद्यार्थी या शब्दाचा अनेक वचन कोणता? तर पहिला ऑप्शन आहे विद्यार्थ्याने, दुसरा ऑप्शन आहे विद्यार्थ्यांचे, तिसरा ऑप्शन आहे विद्यार्थी आणि चौथा ऑप्शन आहे विद्यार्थ्यासाठी. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे विद्यार्थी. विद्यार्थी या शब्दाचा अनेक वचन कोणता? तर विद्यार्थीच असतो. स्पष्टीकरण आहे, विद्यार्थी या शब्दाचे अनेक वचनेही विद्यार्थी असेच राहते. पूर्ण महत्त्वाचे प्रश्न आहेत, प्रश्न व्यवस्थित पहा. 21वा प्रश्न आहे, पांढरा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर पहिला ऑप्शन आहे शुभ्र, दुसरा ऑप्शन आहे काळा, तिसरा ऑप्शन आहे गडद, चौथा ऑप्शन आहे उजळ. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे शुभ्र. पांढरा या शब्दाचे समानार्थी शब्द कोणता आहे? तर शुभ्र आहे. शुभ्र म्हणजे शुद्ध पांढरा. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचे नाव आहे basic education marathi. पूर्ण महत्त्वाचे प्रश्न देत आहोत. 22वा प्रश्न आहे, गोड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर पहिला ऑप्शन आहे कडू, दुसरा ऑप्शन आहे आंबट, तिसरा ऑप्शन आहे तुरट आणि चौथा ऑप्शन आहे तिखट. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे कडू. गोड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर कडू हा आहे. पुढचा प्रश्न आहे आपला 22वा का 23वा, थोडंसं नंबर चुकलेत. 23वा प्रश्न आहे, शब्द या शब्दाचा अकारांत बहुवचन कोणता? तर पहिला ऑप्शन आहे शब्दे, दुसरा ऑप्शन आहे शब्द, तिसरा ऑप्शन आहे शब्दांनी आणि चौथा ऑप्शन आहे शब्दाची. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे शब्दे. स्पष्टीकरण आहे, अकारांत पुरुष शब्दाचे बहुवचन होते. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे 24वा, मी शाळेत जातो ही वाक्य कोणत्या पुरुषाचे आहे? पहिला ऑप्शन आहे प्रथम पुरुष, दुसरा ऑप्शन आहे मध्यम पुरुष, तिसरा ऑप्शन आहे उत्तम पुरुष आणि चौथा ऑप्शन आहे द्वितीय पुरुष.
तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे प्रथम पुरुष. तर स्पष्टीकरणाने मी हे प्रथम पुरुष दर्शवतो. विद्यार्थी मित्रांनो, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे basic education marathi. शेवटचा प्रश्न आहे, अभंग हा कोणत्या प्रकारचा काव्य प्रकार आहे? पहिला ऑप्शन आहे लयबद्ध भक्तिगीत, दुसरा ऑप्शन आहे कथा, तिसरा ऑप्शन आहे निबंध आणि चौथा ऑप्शन आहे गझल. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे लयबद्ध भक्तिगीत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण स्पष्टीकरण पाहू. अभंग हा संत साहित्याचा एक लयबद्ध भक्तिगीतांचा प्रकार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Talathi Bharti 2025-26, 90 दिवस 90 प्रश्नपत्रिका. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. धन्यवाद.